स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
कर्जत खालापूरच्या पर्यटनाला देशभरात चालना देण्यासाठी आणि कर्जत खोपोली खालापूरमधील तरुणांच्या कलेला वाव देण्यासाठी Sudhakar Ghare प्रतिष्ठानतर्फे कॅपचर कर्जत-खोपोली-खालापूर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. लवकरच आपला सहभाग नोंदवा. तुमच्या नजरेतून दिसणारं कर्जत खालापूर तालुक्याचं निसर्ग सौंदर्य संपूर्ण जगाला सुद्धा दाखवा. फोटो स्वीकारण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै असणार आहे. प्रथम पारितोषिक पंचवीस हजार, द्वितीय पारितोषिक पंधरा हजार, तृतीय पारितोषिक दहा हजार अशी बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे नेहमीच विविध उपक्रम, सामाजिक बांधिलकी जपणारे राजकारणी म्हणून कर्जत मतदारसंघात ओळखले जातात. त्यामुळे तरुण तरुणींनी या स्पर्धेत भाग घ्यावा असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आलं आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.